एक दिवशी असं असं झालं होतं का नदीला पाणी नव्हतं आणि आता बा पुलाला खेटून पाणी, एवढं पाणी आहे नदीला, एवढं बेकार पाणी चालू आहे ना बा. इकडं बार ऊस बीस सगळे ना पाण्यामध्ये गेले, एवढं पाणी इकडे बेकार आहे. एवढा बेकार पाऊस आलाय भंडारदराला. भंडारदराला फिरायला जायचं होतं पण कॅन्सल झाला, आता दुसरीकडे चाललोय फिरायला. ओय, एवढं होतं पण पाणी. आणि हे गँग नंबर 1.
चलो शिर्डी.
बघा मित्रांनो, आज आम्ही शिर्डीला साईबाबाला आलो. आज आमचा बर्थडे होता, त्याच्यामुळे काहीतरी स्पेशल म्हटलं चला कोणत्या तरी देवाला जाऊन यावं. मग आज आलो आम्ही शिर्डीला. सर आणि ते शिवम सर. आज आलो आम्ही तिघं. पोरांना फोन केला तर पोराला बिझी आहे, काम आहे म्हटले. म्हटलं मग चला मग जाऊन यावं तिघांनी. एक तर आमचं असं आहे, निघायचं म्हटलं डायरेक्ट निघायचं असतं, आम्ही विचार नाही करीत. मग नाट नाही आवडत आम्हाला लय. बरोबर आहे का नाही रे? अरे लॉकरमध्ये ठेवून देऊ टाकू. अय मोबाईल ठेवू लॉकरमध्ये, जाऊ मग. कुठं एंट्री तिकडून आहे, तिकडून जाऊ ना. माझे मित्र मला टाकून आले आणि हे बाई इकडं फोटो काढून राहिले. हा फोटो काढतोय त्याचे. असले मित्र आहे, मला सोडून आले न फोटो काढून राहिले. हे बघा, मला हे फोटो काढायला बॅग बिग सांभाळायला माहिती देऊ राहिले. हात तोंड बसून राहिला, फोटो काढायचा आहे. फोटो याची क्लॅरिटी संपली, त्याच्यामुळे तोंड बसून क्लॅरिटी आणून राहिले. आम्ही चाललोय घुमी घुमी करायला. अय कुठे आहे ते कुलकर्णी? कुठे आहे कुलकर्णीचं घर? कुठे आहे रे?
समोर जायचं.
किती किलोमीटर आहे इथून? 2 आहे काय? आम्ही नाही शेट फकड फकड्या ए फकड्या ऊन लागायला लागलंय पोरांना.
आपलं इथं
दहीहंडीच्या उत्सवानिमित्त इथं गौतमी पाटील येणार संध्याकाळी बरं का. देखो हे बघा मित्रांनो, आलो फिरायला इकडं.
इकडून काढणार
फिरून घ्या ना तो.
केक बिकचा अलाउड आहे.
अहो कापा राव तुम्ही, लय टेन्शन घ्या.
कलाकार बोल रहे आमचे लिए.
हो व्हिडिओ घ्या ना.
Birthday to you. Birthday to
काही नाही, उडून जात ते, काही नाही राहत एवढे. या इकडे.
Happy birthday to the Rushi. वाढदिवसाच्या लाख शुभेच्छा. तुमच्या आयुष्यातलं एक वर्ष कमी झालेलं आहे अशा प्रकारे, त्याचाच तुम्ही सेलिब्रेशन करू राहिले टू सेल्फ.